स्वराज्य_कृषी_मॉलचे उद्घाटन आमदार अमोल खताळ पाटील यांच्या हस्ते संपन्न. शेतकऱ्यांना सर्व सोयी सुविधा एकाच छताखाली उपलब्ध होणार. आता शेतकऱ्यांना शेतीविषयक सर्व सोयी सुविधा निमगाव पागा येथे एकाच छताखाली उपलब्ध होणार आहेत. स्वराज्य_कृषी_मॉलचे उद्घाटन समारंभ आमदार अमोल खताळ पाटील यांच्या हस्ते उत्साहात संपन्न झाले. शेतकऱ्यांच्या विश्वासाला अधोरेखित करणाऱ्या स्वराज्य_कृषी_मॉल या नव्या कृषी सेवा केंद्राच्या भव्य उद्घाटन समारंभास शनिवार दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी आमदार अमोल खताळ पाटील व हरिभक्त परायण बाळनाथ महाराज यांच्या शुभहस्ते संपन्न होणार आहे. कृषी क्षेत्रातील आधुनिक साधने, उपकरणे व शेतीसाठी लागणाऱ्या विविध साहित्यांची उपलब्धता एकाच छताखाली करून देण्याच्या उद्देशाने या कृषी मॉलची स्थापना करण्यात आली आहे. पंचक्रोशीतील समस्त ग्रामस्थ, शेतकरी बांधव व कृषी क्षेत्राशी संबंधित मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. पंचायत समितीच्या माजी सदस्या सुनीताताई अशोक कानवडे, काशीनाथ पुंजाजी कानवडे, अनिल पुंजाजी कानवडे व अशोक पुंजाजी कानवडे, ऋषिकेश कानवडे यांनी शेतकरी बांधवांचे स्वागत केलं. आमदार अमोल खताळ पाटील यांनी शुभेच्छा मनोगत व्यक्त करताना निमगाव पागा व कानवडे परिवाराशी असलेले स्नेहबंध अधोरेखित केले. वैभव लांडगे, हरिभक्त परायण बाळनाथ महाराज, रावसाहेब डुबे यांनीही मनोगत व्यक्त करून नव्या व्यवसायाच्या वाटचालींसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी आत्माराम कानवडे, त्रिंबक कानवडे, सरपंच सोमनाथ कानवडे, उपसरपंच सचिन कानवडे, हिवरगाव पावसाचे सरपंच सुभाष गडाख, बाजीराव कवडे, खंडू कानवडे, ॲडव्होकेट मिनीनाथ शेळके, बाळासाहेब कानवडे, पोलीस पाटील राजेंद्र कानवडे, बाळासाहेब गोपाळे, विपुल कातोरे, गुलशन कातोरे, नेताजी घुले, भोरू भुतांबरे, पोलीस पाटील संजय कानवडे, अविनाश वलवे, गोरक्ष चव्हाण, सागर कानवडे, हरीश वलवे, विकास गुळवे, सोमनाथ नेहे यासह ग्रामस्थ, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री साई प्रसाद कृषी उद्योग समूह निमगाव पागा यांच्या वतीनं सुरू होत असलेला हा कृषी मॉल शेतकऱ्यांसाठी आधुनिक शेती अवजारे, ठिबक सिंचन साहित्य, दुग्ध व्यवसायासाठी लागणारी साधने तसेच कृषीपूरक साहित्य स्थानिक ठिकाणी उपलब्ध करून देणार आहेत. यामुळे स्थानिक शेतकऱ्यांना गुणवत्तापूर्ण साहित्य व तांत्रिक साधनसामुग्री सहज, सुलभ व माफक दरात उपलब्ध होऊन शेती उत्पादन वाढीस चालना मिळणार असल्याची भावना आयोजक कानवडे बंधू यांनी व्यक्त केली.
होत असलेल्या स्वराज्य मॉल या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले हरिभक्तपरायण बाळनाथ महाराज भागवत, आमचे ज्येष्ठ सहकारी संजयजी मोरे साहेब, माजी तालुका अध्यक्ष शिवसेना बाजीराव पाटील कवडे, वैभवराव लांडगे, नेताजी घुले, एकनाथ गोपाळे, आत्माराम कानवडे, मिन्नाथ शेळके, गावचे सरपंच सोमनाथ कानवडे, उपसरपंच बाळासाहेब गोपाळे, गुरु भुतांबरे, रावसाहेब काका डुबे, खंडू कानवडे, सुनील कानवडे, सागर कानवडे, रामनाथ भोजने, त्र्यंबकराव कानवडे, सतीशराव गोपाळे आणि ज्यांचा हा मॉल सुरू झाला असे काशीनाथ पुंजाजी कानवडे असेल, अनिलराव पुंजाजी कानवडे, अशोकराव पुंजाजी कानवडे आणि जो या मॉलचा आता बघणार आहे, हे नावं जरी यांचे असले तरी खरी जबाबदारी ऋषी आणि त्या सगळ्या तरुण सहकाऱ्यांची आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्वांचं स्वागत करतो आणि उद्घाटनाचा कार्यक्रम आता संपन्न झाला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने या कुटुंबाने, कानवडे म्हणजे आमचं मामाचं गाव आणि विशेष प्रेम अशोक काका असेल, अनिलराव असेल, माझा योगेश सहकारी होता, कॉलेजमध्ये आम्ही बरोबर होतो शिकण्यासाठी. ज्या पद्धतीने कृषी क्षेत्रामध्ये तालुका असेल, जिल्हा असेल, राज्य पातळीवरती एक कानवडे परिवाराने एक वेगळं नाव आपल्या या कामाच्या माध्यमातून निर्माण केलं. आज दुधाच्या बाबतीत असेल, वेगवेगळे शेतातले प्रयोग करण्याच्यासाठी कानवडे परिवार हा जिल्ह्यामध्ये वेगळ्या पद्धतीने ओळखला जातो. आणि जी या पंचकृषीतील लोकांची गरज ओळखून त्यांनी ज्या पद्धतीने या कृषी मॉलमध्ये आज मशिनरीपासून तर सर्वच पद्धतीचं याच्यामध्ये मी तर म्हणाल आता तो बी एस सी ॲग्री झाल्यामुळं शेतकऱ्यांना कृषीविषयक मार्गदर्शन सुद्धा निश्चित त्याच्याकडून केलं जाईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दुकानं भरपूर असतील, मॉल भरपूर होतील, परंतु आज आपल्या गावामध्ये झाल्यामुळं आपल्याला जे जाण्यासाठी शहराच्या तालुक्याच्या ठिकाणी जाऊन जो खर्च येत होता त्या खर्चात फरक पडेल. निश्चित आमचे कानवडे परिवार सगळे शेतकऱ्यांना वाजवी दरामध्ये या सेवा इथं उपलब्ध करून देतील याची मला खात्री आहे. आणि त्या करत असलेल्या या कार्याला नेहमीच माझ्या वतीने माझ्या तर्फे खूप खूप शुभेच्छा राहतील. अशाच पद्धतीने कृषी क्षेत्रामध्ये त्यांनी वेगवेगळे नाविन्यपूर्ण प्रयोग करून पुढं शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून, जी आता आपल्या कार्यकालामध्ये बघितलं असेल तर शेतकऱ्यांना मार्गदर्शन नसल्यामुळं आज शेतकरी आपला थोडा कुठंतरी नुकसानीमध्ये येतोय, तर त्याला एक चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करून शेतीमध्ये कशा पद्धतीने चांगलं उत्पन्न घेता येईल यासाठी निश्चित या कृषी मॉलच्या वतीने फायदा होईल असं मला वाटतं. आज पुन्हा या कार्यक्रमाला सगळे उपस्थित राहिले त्याबद्दल सगळ्यांचं स्वागत करून आभार मानतो आणि कानवडे परिवाराला खूप खूप या स्वराज्य कृषी मॉलसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद आमदार साहेब.
अमोलजी खताळ, त्याचबरोबर सर्व असणारे परिवार, आज या खऱ्या अर्थाने आपण सर्वांनी एकत्रित येऊन एक नवीन असं काहीतरी शेतीनं शेतीसाठीच भागवणं, म्हणजे याचा अर्थ दुग्ध व्यवसाय असेल, शेतीचे लागणारी साहित्य असेल, हे आपल्याला चांगल्या दरात, वाजवी दरात आपल्याला उपलब्ध करून जवळ बाजारपेठ निर्माण करणं हाच खऱ्या अर्थानं उद्देश असतो. म्हणून आज या ठिकाणी स्वराज्य कृषी मॉल आपल्याला लागणाऱ्या सर्व प्रकारची साहित्य शेतीसाठी असतील, दुधासाठी असतील, सर्व प्रकारचे जे साहित्य आपल्याला खरोखर चांगल्या पद्धतीचे, चांगल्या क्वांटिटीचे मिळतील. आणि माझ्या परिवाराच्या वतीनं, माधवगिरी महाराजांच्या यांच्या वतीनं मी यांना शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा, उत्तम भरभराट होत हीच परमेश्वर यांच्या प्रार्थना करतो. थांबतो. जय श्रीराम.
धन्यवाद महाराज.
आजच्या या आपल्या
छोट्याशा कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्वजण कानोडे परिवारावर प्रेम करणारी सर्वच मंडळी पंचक्रोशीतली आली आणि ज्यांच्या हस्ते आपण शुभ हस्ते हा कार्यक्रम केला ते आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार अमोलजी खताळ साहेब, नंतर महाराज आणि सर्व उपस्थित कार्यकर्ते. खरं पाहायला गेलं तर ह्या गावाला एक इतिहास आहे. आता आमदार साहेबांनी सांगितलं मी या गावचा भाचा आहे. आनंदाची गोष्ट आहे आणि अभिमानाची पण गोष्ट आहे की तुम्ही या गावचे भाचे आहात आणि या गावाने सुद्धा तुम्हाला भरभरून मताच्या स्वरूपामध्ये प्रेम आणि व्यक्त केलं. ह्या गावचा इतिहास जर सगळ्या आता तरुण पिढी इथं सगळ्यांना माहिती आहे की पहिले खासदार या निमगाव पागेचे होते भाऊसाहेब पाटील उर्फ रामचंद्र पाटील का पंढरीनाथ कानोडे पंढरीनाथ होते. आता जुनी मंडळी त्र्यंबकराव इथं बसलेले आहेत सगळे. खरं तर या जिल्ह्याला दिशा देणारं गाव जे आहे ते निमगाव पागा आहे, जिल्ह्याला, तालुक्याला नाही. या गावाचे जावई बाळासाहेब विखे पाटील, स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील म्हणजे भाऊसाहेब अण्णा त्यांचे बंधू, या गावचे जावई. या गावामध्ये जे संबंध झाले, सगळ्यात पहिले संबंध या गावामध्ये आता तरुणांना माहीत आहे नाही माहीत आहे, पण जी इतिहास या गावचा आहे, हा परिवाराचा इतिहास कानोडे परिवार, या गावचा कानोडे परिवार यांचा संबंध विखे परिवाराशी आला, यांचा संबंध हापसे परिवाराशी आला, यांचा संबंध आठरे परिवाराशी आला. यांचे जावई सुद्धा पहिले स्वर्गीय चंद्रकांत पाटील आठरे हे खासदार झाले. मीरा अक्का, फलकेताई असतील, नानी असतील, या गावच्या या गावच्या त्या मुली होत्या आणि सुपुत्री होत्या आपल्या गावच्या. आणि आमच्या वडिलांचं डॉक्टर सी के मोरेंचं हे मामाचं गाव. आणि ह्या गावामध्ये जिथं माझं बालपण गेलं, माझे सहा माधवराव आढाव आणि माधवराव कानोडे आणि सर्व मंडळी हे मामा मामा वडिलांचे आणि त्यांचे मुलं, संताजी असेल, तानाजी असेल, नेताजी असेल, सर्व प्रकार. कानोडे हा परिवार जिल्ह्याला जोडला गेलेला आहे. आणि आज हाच कानोडे परिवार एका उद्योग व्यवसायात पारंपरिक दृष्टीने पाऊल टाकले. तसं पाहायला गेलं तर रावसाहेब काकांनी सांगितलं की मला पुढं बोलवलं नाही मागे. त्यांच्या नाण्याच्या काकांच्या दोन्ही काकाचे आमच्या दृष्टीने अशोक काका आणि ते आम्हाला रावसाहेब काका, पण हे रात्री कधी भेटतील याचा काही तपास नाही, सगळ्यांना माहिती आहे. किती नाराजी व्यक्त करू द्या इथं काय, हे मी पाहिलेलं आहे डोळ्यांनी आणि मी त्याच्यात होतो, चाळीस वर्ष आले, माझा हात धंदा आहे सगळा. त्याच्यामुळं नाराजी व्यक्त करणं म्हणजे त्या कुटुंबावर अतिशय काका तुमचं मनापासून प्रेम आहे हे सिद्ध झालं. तुम्ही हक्काने नाराजी व्यक्त केली. उद्या आमदार साहेबांवर कुणी हक्काने नाराज, याचा अर्थ का त्यांनी प्रामाणिकपणे काम केलं आमदार साहेबांनी, म्हणून तो कार्यकर्ता आमदार साहेबांवर नाराजीने एखादे काम सांगतो. आता त्र्यंबक भाऊ इथं आहेत, इथं वडाचं आपलं मोठं पिंपळाचं झाड होतं गावामध्ये, काय पाट्या बिट्या घेऊन सगळ्या संध्याकाळी बसायचे गावकरी, विक्री व्हायची. हे सगळं आपण पान खरं पाहायला गेलं तर हे गाव पहिले पानमळे, पानमळ्याचं गाव, अरे पान पानाचा शेतीचा व्यवसाय या गावात पाहिला होता. क्रांती होत गेली. आता बी एस सी ॲग्री होणं त्या काळामध्ये अनिल शेठ आणि मोठे बंधू सगळे बी एस सी ॲग्री झाले, पुढं मुलं बी एस सी ॲग्री झाले. म्हणून मला या गावाबद्दल काय हेवा वाटतो. या गावाच्या मध्ये ज्यांचे ज्यांचे नाते संबंध आहेत त्यांचा पण हेवा वाटतो. काका तुमचा पण हेवा आहे आम्हाला, असं काही नाही का तुमचा दुरावा आहे आम्हाला, तुमचा पण हेवाच आहे. कारण इथं अमोल खताळ साहेबांचा संबंध आहे, आम्हाला खताळांचा हेवा आहे, आम्हाला कानोड्यांचा हेवा आहे, आम्हाला डुब्यांचा हेवा आहे. कारण यांचे या गावचे संबंध जे झालेत ते विखे परिवार, ते आठरे परिवार आणि फलके परिवार आणि हापसे परिवार. खूप मोठं गाव आहे, समजत नाही लोकांना की हे गाव किती मोठे आहे. खरं पाहायला गेलं तर या गावात अशोकला मी मागं सांगितलं, आमचे वडील आहेत तोपर्यंत इतिहास लिहून घ्या तुम्ही काहीतरी त्यांच्याकडून. आत्माराम बुवा इथं आहेत, ते ज्यांनी काम केलंय डॉक्टर मोरेंबरोबर, ज्यांनी बाळासाहेब विखेंबरोबर काम केलंय. या गावामध्ये मुख्यमंत्री आले वसंतदादा पाटील, त्या झाडाखाली मी त्या कार्यक्रमाला हजर होतो. पहिले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आले तर ते निमगाव पाग्याला आले, यशवंतराव चव्हाण आले, पण जे पाहिले मी ते वसंतराव दादा आले, ते बाळासाहेब विखे पाटलांबरोबर या गावात आले, ते कार्यक्रम झाला. इतिहास आहे, गावाला भूगोल पण आहे. सगळ्या मंडळींनी इथं जे काही काम करतात कानोडे परिवार हा खरा दिशादर्शक काम करणारा का परिवार आहे. तसंच हा जो पुंजा पाटलांचा परिवार आहे हा पण जमिनी काका घेऊन दिल्या दिल्या त्यांना पैसे द्यावे लागले शेवटी, काय पैसे दिले. अरे ते म्हणजे तुमचं योगदान आहे ना, आम्ही मान्य करतो ना कानोड्यामध्ये, आता काही नाही योगदान नाही तुमचं. हा आता इथे ज्या ज्या पाईपलाईन झाल्या पूर्वीच्या त्याच्यामध्ये नदीवरून पाईपलाईन करणारं पहिलं गाव बहात्तर साली आमच्या वडिलांनी पिंपळगावला पाईपलाईन केली, नेताजीची जमीन घेतली. इथं पिंपळगावमध्ये पाईपलाईन झाल्या, सिमेंट पाईपलाईन करणारं पहिलं गाव, पानमळ्याचं पहिलं गाव. कोणतं शेती उत्पादन नाही की त्या गावामध्ये या गावामध्ये पहिलं उत्पादन घेतलं नाही. या गावचं एक कानोडे नगर, कानोडे नगर लोणीला आमदार साहेब बसले, कानोडे नगर इतके इतके या गावातले लोक मुलांना बाळासाहेब विखे पाटलांनी लोणी उद्योग प्रवरा उद्योग समूहात राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी, पुढे सुजय दादांनी हे कार्य चालू ठेवलंय. अतिशय मोठा परिवार आहे आमच्या दृष्टीने. आणि मी तर व्यक्तिगत कानोडे परिवाराला मानतो की आमची आजी कानोड्यांची होती, त्यामुळे कानोडे परिवाराला माझं तर म्हणणं असंच आहे की आज त्यांनी कोणता तरी व्यवसाय चालू करावा आणि तो दिशादर्शक व्हावा, तालुक्याला व्हावा. आणि अशा कार्यक्रमाचं उद्घाटन तुमच्या हस्ते आणि महाराज झालंय, हा पण योग योगायोग म्हणावा की जेणेकरून हे पुण्याचं काम आपल्याला मिळालं आणि मलाही त्यांनी आमंत्रण दिलं आणि उपस्थित राहायचं दिलं. अबा या तुम्ही मोरे साहेब, म्हटलं आलो मी. निमगाव म्हटलं मी शक्यतो टाळत नाही, निमगाव बुद्रुक म्हटलं तर मी अजिबात टाळत नाही कोणताच कार्यक्रम. अशा पद्धतीने सर्व तरुणांना पुढील अशोकरावांच्या पुतण्या असतील, अशोकरावांचे चिरंजीव असतील, अशांना सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. विखे परिवारातर्फे आणि खताळ परिवारातर्फे सुद्धा सगळ्या शुभेच्छा आहेत. तुमचा व्यवसाय चांगला घडो, फक्त उधारी करू नका, उधार कोणाला देऊ नका, एवढी विनंती या धंद्यामध्ये. परत गिरायक येतं परत येत नाही ते, तेव्हा ती डायरेक्ट काय ठेवू नका लाल व्हायची उधारीची. अनेक व्यवसाय मराठी तरुणांनी पुढे केलेत, पण आपला व्यवसाय असा आहे की उधारी पायी आपला मनुष्य परत समोरून जातो, परत राम राम बाय बाय टाटा चालले, व्हायचंच नाही त्या याच्याकडे.
उधार द्यायला काका सांगू शकतो उधार द्या म्हणून, दुसरं नाही कोणी सांगणार.
त्याची तर चिठ्ठी अजिबात घेणार नाही पोर, मला माहिती आहे. त्यांनी फोन केला तरी घेणार नाही अशोकनी, त्यांना माहिती आहे घरच्यांना सगळं, त्याचं करतो तो माहिती आहे आमदार सगळं. त्याच्यामुळे त्याच्या गोष्टी कोणी चिठ्ठी त्याच्या चिठ्ठीवर उधार देणार नाही, तो पण डिरिंग करणार नाही. त्यांना त्यांचं आहे पुढं ते बिचारे करतील. आणि या व्यवसायामध्ये सगळे
वनी सर, वनी सर.
कोण आले?
अविनाशी
अविनाशी इकडे आता आपण आलेत.
बिराजा घेतो आता, बिराजा घेतो, मला कार्यक्रम थांबला.
साहेब तुमच्या गावाचे बाचे तुम्ही या गावचे, तुम्ही मेन आहे बरं का, तुम्ही करायचे काम बरं.
ते अकराचा कार्यक्रम, दहाचा कार्यक्रम.
तर आपण सर्वजण आलात, सर्वांनी नाश्ता केल्याशिवाय जाऊ नये असं कानोडे परिवारातर्फे विनंती आहे तुम्हाला. आणि अविनाशजी वल्वे साहेब पण इथं आले, त्यांचे पण कानोडे परिवारातर्फे विनंती करतो, सगळ्यांनी नाश्ता करून जाऊन कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
Mahasatta news, Sangamner.